पत्रकार म्हटलं की फक्त प्रबोधन करणं हा त्या पाठला मुख्य हेतू असतो, परंतु आज प्रबोधन आणि मनोरंजन यांची सांगड घालून पत्रकार संघाने एक चांगला उपक्रम इथे सुरू केलेला आहे.
मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने प्रायोगिक नाट्य रसिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या नाट्य शुक्रवार या उपक्रमाचा आज दिनांक पंचवीस जुलै रोजी उत्साहपूर्ण प्रारंभ झाला. या उपक्रमाच्या पहिल्याच दिवशी मी भारतीय या प्रभावी दीर्घांकाचा प्रयोग रसिक प्रेक्षकांसमोर सादर करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी रंगभूमी आणि साहित्य क्षेत्रातील अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभली. प्रसिद्ध अभिनेते अरुण नलावडे, दिग्दर्शक मिलिंद पेडणेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण, उपाध्यक्ष स्वाती घोसाळकर तसेच नयना रहाळकर, इंडियन ऑइल कॉर्पोरेट कम्युनिकेशनचे महाव्यवस्थापक अभिषेक कुमार तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. प्रयोगाचे लेखन रवींद्र देवधर यांनी केले असून त्यांनी स्वतः ऋषिकेश कानडे यांच्यासोबत प्रयोग सादर केला. मी भारतीय या दीर्घांकाने देशभक्ती, सामाजिक जाणीव आणि विवेकशीलतेचा भक्कम संदेश देत उपस्थित प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी अशा दर्जेदार प्रायोगिक नाट्यप्रयोगांचे आयोजन करण्यात येणार असल्याने रंगभूमीप्रेमींमध्ये या उपक्रमाबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. नाट्य शुक्रवार हे व्यासपीठ नवोदित व प्रस्थापित रंगकर्मींसाठी प्रभावी माध्यम ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
त्याच्यावरच माझा विश्वास बसत नाही की वास्तविक आम्ही नटमंडळींनी किंवा नाटक माध्यमातून हे सगळं चळवळ झाली पाहिजे. पण आज ज्यांना आपण उगाचच काहीतरी क्रॉस करत आलोय पत्रकार बंधूंना, तीच माणसं किती सरळ काम करतात बघा. म्हणजे खरं आम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. गरजू माणसं, रंगभूमी जगवणारी खऱ्या अर्थानं खूप मुलं आहेत, खूप तरुण वर्ग आहे आणि हा विचार आपल्या डोक्यात अजून फिट बसलेला नाही आहे, म्हणूनच ही गडबड आहे. पण आज ज्या माणसांनी आपल्यावर टीका केली, आपल्याला आपल्या चुका दाखवल्या आपल्या सुधारण्यासाठी, त्याच माणसांनी त्या मुलांसाठी आज एक चळवळ सुरू केली, नाट्य शुक्रवार, मुंबई मराठी पत्रकार संघ. म्हणून मी म्हटलं की मला तर याच्यावर विश्वास बसत नाही आहे, पण एक सत्य घटना आहे. आज याचं इथे उद्घाटन पण झालं आणि त्यानिमित्ताने मी भारतीयाचा प्रयोग पण इथे फार जोरदार झालेला आहे आणि अशा पद्धतीचं काम पुढे गेलं पाहिजे. या मंडळींनी ती महत्त्वाची भूमिका निभावण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. अनेक लोक आहेत त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी आणि जीव चळवळ जिवंत राहिली पाहिजे, कारण चळवळी मरतात, सगळ्या पटापट मरतात आणि आपणच त्याला कारणीभूत आहोत. तर आज सगळ्यांनी एक नवं चैतन्य घेऊन सगळ्या मुलांनी आमच्या नाट्य माध्यमातून सुद्धा त्यांनी पुढे आलं पाहिजे. आज इतकं सुंदर सभागृह आहे, पण सकारात्मकता या जागेमध्ये, तर इथे असणारी प्रत्येक गोष्ट जगेल असं मला वाटतं, म्हणजे मुरेल.
ग्रामीण क्षेत्रातल्या कलाकारांना या व्यासपीठावरून संधी देणार आहे. काय म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील अ, जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
आवश्यक आहे खरं. हे बघा, तुम्ही दरवेळेला मी बाहेर फिरायचो नाटकाच्या माध्यमातून, ही ओरड असायची त्या मुलांची की आम्हाला कोण तिकडे बोलवणार, आम्हाला कसं काम मिळणार, आम्ही कसं पुढे येणार. आता बघा आलंय, आता त्याचा फायदा घ्या. आणि ही कळकळीची विनंती आहे ग्रामीण भागातल्या मुलांना की आज तुम्ही नुसतंच नाटक करता, तिथल्या तिथे गप्पा बसता, पण आज शहरात पण या. शहरात या मुवमेंटनी जोर धरलेला आहे खरा तर, आणि तुम्हाला तिथून खरं व्यासपीठ मिळण्याची सुवर्ण संधी आहे, तेव्हा इथे या. हळूहळू हे सभागृह भरून जाणार आहे भविष्यामध्ये असं मला वाटतं, आणि खूप लोक याचा फायदा घ्यावा.
Thank you. धन्यवाद.
यस.
Thank you. आज पहिला प्रयोग या मंचावरती सादर झालेला आहे आपल्याच अ, शुभारंभातूनच. काय सांगाल, कसं वाटतंय?
कसं आहे, एकतर मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये प्रयोग करायला मिळणं ही आम्हाला संधी होती, कारण दोनशे दहा प्रयोग, दोनशे नऊ प्रयोग आम्ही केले, तर त्यावेळी जास्त कोणी आम्हाला खूप पाठिंबा दिला नाही खरं सांगायचं. पण आज सर्व पत्रकारांनी, मुख्य म्हणजे मुंबई मराठी पत्रकार संघाने आम्हाला पाठिंबा दिल्यामुळे ही चळवळ आणखीन जोमाने पुढे जाईल याची खूप खात्री निर्माण झाली एक. आणि दुसरं, मगाशी जसं नलावडे सर म्हणले तसे इथं आल्यानंतर मगाशी एक जण मला म्हणले की तुमचं वेगळंच रूप होतं, तर खरंच अंगातच आलं चांगल्या अर्थाने, आणि एक वेगळ्या पद्धतीने कलाकृती घडून गेली. आणि ती घडून गेल्यानंतर मग आमचा आम्हाला एक म्हणजे संपल्यानंतर सुद्धा आम्ही दोघांनी जेव्हा एकमेकांकडे बघितलं आणि नलावडे सर पटकन म्हणले आजचा प्रयोग फारच मस्त झाला, ही त्याची रिॲक्शन आहे. आनंद मिळतो बघ काही नाही. आणि अशा रसिकांसमोर मिळाला की जास्त आनंद मिळतो की अरे वा, आपण काहीतरी केलं आणि खूप खूप लोकांपर्यंत पोहोचलो, हा विचार पोहोचवायचा प्रयत्न करा. एवढेच फक्त आमच्या दोघांचे प्रयत्न चालू सगळ्यांचे.
ग्रामीण क्षेत्रातून ज्या मुलांना आता या मंचावरती काम करायचं असेल तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल, कशा पद्धतीने सांगाल?
मुख्य म्हणजे हे आहे की आपल्याकडे बरेच वेळा असं होतं, हे थोडंसं क्रिटिक पण असेल कदाचित माहीत नाही, पण बरेच वेळेला असं होतं की एखाद्या एकांकिकेत मी काम केलं आणि दोन मिनिटाचं काम केलं की मी बच्चन होतो, माझ्या कानात डूल येतो, मान वर जाते आणि मी असा बघायला लागतो जगात. हे सोडून द्या, जमिनीवर राहा. आणि ग्रामीण भागामध्ये मला माहिती आहे, कारण मी मालवणमध्ये शिबिर घेतो, कणकवलीत शिबिर घेतो किंवा बऱ्याच ठिकाणी मी जातो, प्रयोग करतो. तिथं गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एकच रुखरुख असते काय, नाही हो सर आम्ही सगळं करतो पण पुढं काय, कारण शेवटी पोट आहे, मग पोटासाठी काहीतरी करायला लागतं. पोटासाठी करायचं म्हटल्यानंतर बाकी सगळं बाजूला पडतं. पोट पण आहे, सगळेजण प्रायोगिक मधले सगळेजण नोकरी करून व्यवसाय करूनच करतात, पण जिद्द एक. आणि दुसरं म्हणजे कधी ना कधी आपल्याला नक्की यश मिळेल याच्यावर विश्वास ठेवला ना, सगळं छान होतं. त्याचे उत्तम उदाहरण आम्ही दोघं आहोत.
युवा म्हणून एक कशा पद्धतीने आज या मंचाकडे बघताय आणि पुढील येणाऱ्या कलाकारांना काय म्हणून सांगाल?
खरंच म्हणजे आता सर आणि देवधर सर आणि नडावरे सर जसं म्हणले की मी आता गेले बारा वर्ष प्रायोगिक रंगभूमीवर नाटक करतोय, तर दुःख हेच असतं की आपण स्पर्धांमध्ये राज्यनाट्य स्पर्धा असतील, एकांकिका स्पर्धा असतील, एक नाटक होतं आणि त्यानंतर त्याचे प्रयोग लावणं संस्थांना शक्य होत नाही, कारण मुळात पैसा आणि बाकी सगळ्याच गोष्टींचे प्रॉब्लेम असतात. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ही सगळ्यात मोठी संधी मिळते की मुंबईसारख्या शहरात तुम्हाला मोफत आज स्टेज मिळणार आहे, प्लस तुमच्या संस्थेला अनुदानही मिळणार आहे दहा हजार रुपये. तर ह्या संधीचा सगळ्या प्रायोगिक संस्थांनी जे प्रायोगिक नाटकं करतात त्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे, कारण इथं एकतर ही संधी मिळणार आणि इथं तुम्ही लोकांच्या नजरेत येऊ शकता. प्रत्येक कलाकाराचं शेवटी अपेक्षा तीच असते की मला मोठ्या शहरात कधी ना कधीतरी स्टेजवर संधी मिळावी आणि खूप लोकांपर्यंत पोहोचता यावं. अनायासे ती संधी आज मिळालेली आहे या निमित्ताने, तर त्याचा सगळ्या प्रायोगिक रंगभूमीवरच्या लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि ग्रामीण क्षेत्रातल्या मुलांनी तर नक्कीच घ्यावा, कारण त्यांच्यापर्यंत मला नाही वाटत माझ्या माहितीत तरी गेल्या बारा वर्षात अशी कोणी संधी उपलब्ध करून दिली आहे हे मला माहित नाही. त्यामुळे तिथल्या मुलांनी तर याचा नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा मुंबई मराठी पत्रकार संघाचे खूप खूप आभार. Thank you.
नमस्कार, मी पत्रकार नंदकुमार पाटील. गेली पंचेचाळीस वर्ष पत्रकारिता करतोय. नाटक, चित्रपट, लोककला या विषयावरती सातत्याने मी लिहित आलेलो आहे. आज मला स्वतःला आनंद वाटतं की ज्या पत्रकार संघामध्ये गेली अनेक वर्ष मी सदस्य म्हणून काम करतोय. पत्रकार म्हटलं की फक्त प्रबोधन करणं हा त्या पाठला मुख्य हेतू असतो, परंतु आज प्रबोधन आणि मनोरंजन यांची सांगड घालून पत्रकार संघाने एक चांगला उपक्रम इथे सुरू केलेला आहे. फक्त सुरू केलेलं नाही तर त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की जी प्रायोगिक रंगभूमीची जी चळवळ आहे ही चळवळ अजून वेगाने पुढे जावी त्यासाठी त्यांना पाठबळाबरोबर व्यासपीठाचीही गरज असते आणि ती पत्रकार संघाने आज उपलब्ध करून दिलेली आहे. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की ज्यांनी मराठी रंगभूमीवरती योगदान दिलेलं आहे, स्पर्धा पाहिलेल्या आहेत, व्यावसायिक दृष्टिकोन पाहिलेले आहेत, स्वतःची अशी एक प्रतिमा निर्माण केलेली आहे, राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळाले आहेत, ते अरुण नलावडे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहणं मला वाटतं तो प्रोत्साहनाचा एक भाग आहे. आणि मला वाटतं की आता हळूहळू या पत्रकार संघ म्हणजे कामाच्या बापामुळे त्यांना एक रंगभूमीची काय गरज आहे ही तितकीशी माहिती नाही आहे. आज त्यांनी काही स्पॉटलाईट आणि माईक या गोष्टी पुरवल्या, परंतु त्याच्या पलीकडे काही विंगा वगैरे उपलब्ध केल्या तर कलाकारांना एक्झिट घेणं आणि बाहेर जाणं या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील. आणि मला वाटतं पत्रकार संघ नुसतं काय बोलतात पत्रकारिता करत नाही तर त्यांना सांस्कृतिक माध्यमाची जाण आहे. ज्या अर्थी त्यांनी आजच्या या प्रयोगासाठी नवकलाकारांना बोलवलं आणि त्यांना प्रोत्साहन दिलं, तसं भविष्यात देखील त्यांच्याकडून चांगलं कार्य होईल याची मला खात्री आहे. त्यांच्या या पुढच्या वाटचालीला सुयश शुभेच्छा. नमस्कार.